बद्दल आता पारंपरिक आपले शेतकरी जे करत आलेत आपल्या वर्षानुवर्ष, त्याच्यामध्ये काय बदल झाला असं तुम्हाला वाटतंय? कोण सांगेल हात वर करून की जे अगोदरच्या जाती होत्या गायींच्या आणि आताच्या जाती, अगोदरचा आहार आणि आताच्या आहारामध्ये काय तफावत दिसते का, जाणवते का तुम्हाला? म्हणजे जाणवते, सगळ्यांना कळते की अगोदरच्या गायी वेगळ्या होत्या, आताच्या गायी जाती थोड्या बदल झाला. अगोदरचा जो आहार होता त्याच्यामध्ये म्हणजे सध्याच्या जनावरांची रिक्वायरमेंट म्हणजे गरज जास्त आहे, जे पण असेल खाद्याची गरज जास्त आहे, कारण ते जास्त दूध देत आहे. आपलं मी फक्त तुम्हाला दुग्ध व्यवसायातील तीन सूत्रे सांगतो, त्याच्यामध्ये प्रजनन, आहार आणि व्यवस्थापन. ह्या तीन गोष्टीकडे जेव्हा शेतकरी काळजीपूर्वक लक्ष देईल ना, त्यावेळेस तो दुग्ध व्यवसायामध्ये कधीच म्हणणार नाही की मला तोटा होतोय. तर ह्या तीन गोष्टी कुठल्या आहेत? प्रजनन म्हणजे आपण सध्याची परिस्थिती शेतकऱ्यांची काय आहे की आपण दुसऱ्यांच्या गोट्यातल्या बिनभरवशाच्या गायी आपल्या गोट्यामध्ये आणतो आणि आल्या आल्या आपल्याला कळतं की गायी आपल्या गोट्यामध्ये आल्यानंतर तेवढं दूध देत नाही जेवढं सांगितलं होतं, किंवा प्रचंड वेळ म्हणजे सारखं सारखं आजाराला बळी पडते. तर ह्या गोष्टी का होतात? आपल्याला ती गाय माहीत नसते कुठलीही गाय. ज्यावेळेस आपण आपल्या गोट्यामध्ये आपली कालवड सांभाळतो, आता बऱ्याच शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो की 2 वर्ष कालवड सांभाळणं म्हणजे बिना दुधाची बिना प्रॉफिटवाली हे खूप खर्चिक गोष्ट आहे. पण ती खर्चिक गोष्ट ज्यावेळेस तुम्ही म्हणजे आपली गोट्यातली गाय ब्रीड म्हणजे तयार करणं ना, ह्याला वेळ द्यावाच लागणार आहे. हा काय आजचा प्रश्न नाही की मला आज दूध व्यवसाय करायचा आणि मला लगेच उद्या प्रॉफिट आहे, हे नाही. आपण ज्यावेळेस म्हणतो ना की हळद लावल्यानंतर काय ते रोप येत, तसं ह्या गोष्टी प्रकार नाही येत आहे जनावरांमध्ये. तुम्हाला त्या गोष्टीसाठी ब्रीडिंगसाठी प्रजनन ह्याच्यासाठी वेळ द्यावाच लागणार आहे. तर एक दुसरी गोष्ट आहे की आहार हा सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे. म्हणजे तुमची जात कितीही चांगली असू द्या, जात तुम्ही कुठनं घेऊन या, हरियाणावरून आणा, पंजाबवरून आणा, लोणी बाजारातून आणा, बेंगलोरवरून आणा, कुठल्याही प्रकारची कितीही चांगली जात आणा, ज्यावेळेस तुमचा आहार चांगला नाहीये त्यावेळेस ती गाय दूध देणार नाही. किती पण चांगली जात आणा, जोपर्यंत तुम्ही त्या आहाराकडे तिच्या लक्ष देणार नाहीये, म्हणजे फॉडरकडे झालं किंवा पशुखाद्याकडे झालं किंवा मिनरल मिक्सचर, जेवढी पण तिची गरज आहे. आता आपण आपला चारा हा परिपूर्ण नाहीये, कोण म्हणेल का माझा चारा परिपूर्ण आहे करता नाहीये, जेवढी गरज आहे तेवढा आपण देत नाहीये, चारा परिपूर्ण नाही, मग तिची रिक्वायरमेंट जास्त आहे, त्याला दूध जास्त आहे, तिची गरज जास्त आहे, तर ह्या गोष्टीसाठी आहाराकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट व्यवस्थापन, प्रजनन, आहार आणि व्यवस्थापन. आपल्या गोट्यामध्ये आता सध्याची अशी परिस्थिती आहे की गायीला उभं राहायला जागा नाही. आता पूर्ण गोटे फिरतो आम्ही, कुणा कुणाकडे मुक्त गोटा आहे इथं? कुणाकडे नाही.
आता एक तुम्हाला वाक्य सांगतो, मुक्त गोटा आणि मोजा नोटा. मुक्त गोटा आणि मोजा नोटा. सुरुवातीला खर्च आहे तुम्हाला, असं नाही की तुम्ही परफेक्टच आणि ते 4-5 लाख रुपये खर्च करून गोटा बांधा, काही गरज नाही. तुम्ही कमी खर्चामध्ये शेड नेट बांधून लाकडी गोटा सुद्धा बांधू शकता. फक्त तुम्हाला जे शेड आहे अपर शेड, त्याचा फक्त खर्च येईल. ह्या गोष्टी ज्यावेळेस तुम्ही करताल ना, तुमच्या गोट्यामध्ये आजाराचं प्रमाण कमी होईल, जनावरांचा ताण तणाव कमी होईल. म्हणजे जनावरांना जे म्हणतो आपण काऊ कम्फर्ट, ह्या गोष्टीकडे आपण जास्त लक्ष देऊ. आणि ज्यावेळेस गायी तणावातनं कमी होतील त्यावेळेस जास्त दूध देतील. दुसरी गोष्ट म्हणजे पाणी. आपल्याकडे सवडीनुसार काम चालू आहे, बरोबर आहे. गोट्यात गाई गोट्यामध्ये बांधलेले असले की सवडीनच आहे, सकाळी आणि संध्याकाळी. त्याच्याशिवाय काय दुधामध्ये किती टक्के पाणी असते हो? कोण सांगेल? आता आपण जातो डेअरीला कशावर, फॅट आणि SNF वरच असते सगळं. रेट कशावर ठरतो? फॅट आणि SNF, बरोबर आहे. किती टक्के फॅट लागतं मिनिमम? 3-5 आणि SNF 8.5. हे 3.5 8.16 11% होतंय, बाकीचं 89% पाणी असतंय दुधामध्ये. आणि आपण काय करतोय म्हणजे 1 लिटर दुधासाठी 1 लिटर दूध तयार होण्यासाठी 6 लिटर पाणी त्यातनं पास व्हावं लागतं ऑर्डरमधून. किती झालं? 10 गुणले 7 म्हणजे 6 लिटर पाणी जवळपास त्यातनं पास व्हावं लागतंय. हे झालं दुधासाठी. मग तिच्या मेंटेनन्ससाठी म्हणजे तिच्या चालण्यासाठी किंवा हीट लॉस म्हणजे जो आपण म्हणतो की घाम वगैरे ह्या गोष्टीसाठी वेगवेगळं पाणी लागतं. ते आपण देतोय का जनावरांना सध्या? नाही देत. आता दुसरी गोष्ट बोलायचं म्हटलं अजून की ज्यावेळेस आपण गोट्यामध्ये आता मुक्त गोटा नाही त्याच्यामुळे जनावरांचं ग्रुपिंग वगैरे ह्यात काय हीच नाही. म्हणजे ग्रुपिंग म्हणजे काय, ग्रुपिंग म्हणजे आता समजा आपल्या गोट्यामध्ये गायी असतील, काही गायी 20 लिटर कॅपॅसिटीच्या आहेत, काही गायी 15 लिटर कॅपॅसिटीच्या आहेत. आपलं सध्याचं आहार देणं असं आहे की सगळ्या गायींना आपण सेमच आहार देतोय. म्हणजे जी जी 20ची कॅपॅसिटी आहे दूध द्यायची तिला पण आपण सेमच देतोय, आणि जी जी 10ची आहे तिला पण आपण सेमच पशुखाद्य आणि चारा देतोय. तर ह्याच्यामध्ये तफावत काय होते, ज्या गायीची गरज जास्त आहे तिला कमी देतोय आणि जिची गरज नाही आहे तिला जास्त देतोय. ह्याच्यामध्ये काय होतंय, आपलं कॉस्टिंग वाढतंय, इनपुट कॉस्ट जे म्हणतो आपण एका गाई मागं ते वाढतंय. चाऱ्याचं महत्व काय, हिरवा आणि वाळा चारा. कुणाला वाटतंय की फक्त हिरव्या चाऱ्यावरच गाई दूध देतील किंवा क्वालिटी देतील? नाही, हिरवा आणि वाळा चारा देणं गरजेचंच आहे. बरं, कशामुळे देणं गरजेचं आहे? हिरव्या चाऱ्याने काय होते, जनावरांचं दूध वाढतं. वाळा चारा दिल्यानं काय होतंय, गाई जास्त वेळ रवण करतात. रवण केल्यानं काय होतंय, जी लाळ तिच्या तोंडामध्ये तयार होती ना ती शरीरामध्ये जाऊन ती एक बफर, म्हणजे आपण म्हणतो की आपण जास्त चहा वगैरे पिल्यानंतर किंवा काही काही जणांना ऍसिडिटीचा प्रॉब्लेम असतो, पित्ताचा प्रॉब्लेम असतो, तसं गायीमध्ये पण पित्ताचा प्रॉब्लेम येतो. तर ज्यावेळेस त्या गायी जास्त रवण करतील त्यावेळेस जे लाळ तयार होणार ती पोटात गेल्यानंतर ती सगळं न्यूट्रल करते, म्हणजे समान करते आमचं.
आणि त्याच्यामुळं दुधाला क्वालिटी म्हणजे फॅट लागायचं प्रमाण वाढतं. तर ह्या कालवड संगोपनाकडे मला वाटतंय की लोकांनी लक्ष दिलं पाहिजे. ज्या पण गोष्टी आहेत की जन्मल्यानंतर त्याची काय काळजी घ्यायची किंवा बऱ्याच आपण जेवढं पण आपण गांभीर्यानं आपल्या लहान बाळाकडे किंवा मुलाकडे लक्ष देतो तेवढं कालवडीकडे लक्ष देत नाहीये. तर हे रिझन म्हणजे मला कोण सांगू शकेल का की विल्यानंतर कालवडीला किंवा अंतुल्या जे पण म्हणतात त्याला किती तासानंतर किंवा कधी पाणी दिलं पाहिजे? माहितीच नाही शेतकऱ्यांना कधी पाणी दिलं पाहिजे. विल्यानंतर चीक किती पाजला पाहिजे आणि किती वेळानंतर लगेच पाजला पाहिजे ह्या पण गोष्टी माहिती आहेत. म्हणजे विल्यानंतर 30 मिनिटाच्या आत चीक दिला पाहिजे पाजायला, म्हणजे तिनं बाळाला तिच्या पाजला पाहिजे. आपण ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. कोण करते का अर्धा हजार देते का नाही देत आहे? सगळ्यांचा हा गैरसमज आहे की जोपर्यंत म्हणजे झार पडत नाही तोपर्यंत देत नाही, हे खूप चुकीचं आहे. ज्यावेळेस आपण अर्धा तासाच्या आत चीक देतो, लाल देतो, त्याच्यामध्ये जे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्याचं प्रमाण होतं कालवडीचं ते वाढतं, कारण त्याच्यामध्ये अँटीबॉडीज असतात जे की आईने ऑलरेडी तयार केलेले असतात आणि ते सुरुवातीच्या 3 दिवसामध्ये किंवा एका दिवसामध्ये जास्त असते. त्याच्यामुळे काय होतं, कालवडीची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. त्याच्यामुळं विल्यानंतर अर्ध्या तासाच्या आत चीक पाजणं गरजेचं आहे. एक 1.5 ते 2 लिटर चीक गेला पाहिजे. दुसरी गोष्ट, पहिले 3 दिवस सडाला पाजलं तरी काय अडचण नाही, पण तिथून पुढे काय करायचं, बॉटल ड्रिंकिंग, निप्पल ड्रिंकिंग वगैरे बघितलं तुम्ही, ते पाजायचं. आणि वजनाच्या 10%, वजनात 10% म्हणजे कालवडीच्या वजनाच्या 10% म्हणजे किती किलोची कालवड होते सर्वसाधारणपणे 35-40 किलोपर्यंत कालवड होते. तर 35-40च्या 10% म्हणजे 3.5 लिटर, आणि 40 किलोची जर असेल तर ते 4 लिटर. पण हे पाजताना एकाच वेळी पाजायचं नाही, किमान 3 ते 3 वेळा पाजायचं दिवसातून. जर नाही जमत तर 2 वेळा पाजायचं, म्हणजे 2 लिटर सकाळी, 2 लिटर संध्याकाळी बॉटलनं पाणी पाजायचं, बॉटलनं दूध पाजायचं. विल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच पाणी दिलं तरी काही प्रॉब्लेम नाही, काहीच होणार नाही. दुसऱ्या दिवशी समोर पाणी ठेवलं तरी, बरोबर आहे. तर ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावा. जंत निर्मूलनाकडे लक्ष दिलं पाहिजे. जंत निर्मूलन म्हणजे आता काय होतं, ज्यावेळेस कालवडी आपण जंताकडे लक्ष देत नाही की डबरं वगैरे दिसतं, पोट वगैरे फुगलेलं दिसतं वगैरे, बऱ्याच वेळा ह्यामध्ये काय झालेलं असतं की जंताचा प्रादुर्भाव झालेला असतो. म्हणजे जंत डोळ्याने दिसत नाहीये, तुम्ही शरीरामध्ये बघितलं तरी जंत दिसत नाहीत, पण ते आतमध्ये शरीरामध्ये पोटामध्ये वाढलेले असतात. मग हे काय करते त्या कालवडीनं, म्हणजे लहानपणापासून हा जास्त प्रादुर्भाव होतो, कारण त्यांना माहित नसतं की कुठं चाटायचं किंवा कुठं खायचं, माती चाटतात किंवा वेगवेगळ्या गोष्टीकडे ते चाटत राहतात. मग अशा वेळी काय केलं पाहिजे, कमीत कमी 6 महिन्याच्या होईपर्यंत 6 डोस झाले पाहिजे. म्हणजे 10व्या दिवशी किंवा 11व्या दिवशी पहिला डोस झाला पाहिजे त्यांचा. आणि आलटून पालटून 6 महिन्यापर्यंत असे 6 डोस झाले पाहिजे. म्हणजे कालवडी तुमची 6 महिन्याची होईपर्यंत 6 डोस झाले पाहिजे. तिथून पुढे 3 महिन्याला डोस दिला तरी हरकत नाही, पण ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे तरच तुमची कालवड तुमच्या गोट्यामध्ये चांगल्या प्रकारे म्हणजे जवळपास 13 ते 14 महिन्यामध्ये पहिला मास दाखवेल आणि तिथं गाभण पण राहू शकते.